श्रीरामपूर भागामधील एम I D C परिसरात अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे शाखेने बनावट गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकत पोलिसांनी तीन आरोपींसह मशिनरी, होंडा सिटी कारसह गुटखा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण बावीस लाख पंधरा हजार सातशे छप्पन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. विमल पानमसाला नावाने बनावट गुटखा या ठिकाणी तयार केला जात होता. हाकेच्या अंतरावर असणाऱ्या शहर पोलीस स्टेशनला मात्र याची खबर देखील नव्हती. श्रीरामपूर शहर पोलिसात या प्रकरणी श्रीरामपूर, खंडाळा, बेलापूर, पुणे आणि मुंबई येथील सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यातील तिघांना ताब्यात घेण्यात आलं असून कारखाना मालकासह चौघेजण पसार आहेत. सुनील महादेव जगदाळे, पनवेल, नवी मुंबई, मूळ राहणार बिदालगाव, तालुका माण, जिल्हा सातारा. कार्तिक किशोर जेकवाडे, राहणार बेलापूर रोड, वॉर्ड नंबर सात, श्रीरामपूर. सचिन भैरवनाथ नवले, राहणार सुभाषवाडी, बेलापूर यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. तर गोपी ओझा, राहणार वारजे माळवाडी, पुणे. जीवन पवार, राहणार लोढा पलवा, डोंबिवली, जिल्हा ठाणे. प्रफुल्ल बाबासाहेब ढोकचवळे, राहणार रांजणखोल, खंडाळा. सुभाष घोरपडे, राहुरी फॅक्टरी हे पसार झाले आहेत. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे मुख्य हवालदार गणेश भिंगारदे यांनी फिर्याद दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त माहिती मिळाली की श्रीरामपूर एम I D सीमध्ये स्पर्श एंटरप्राइजेस सी सदुसष्ट कंपनीसमोर एका कंपनीमध्ये ओझा आणि पवार, ढोकचवळे आणि घोरपडे यांच्या कंपनीमध्ये साथीदारांसह सुपारी, पांढऱ्या रंगाची पावडर तंबाखू मशीनद्वारे एकत्र करून बनावट विमल पानमसाला आणि विवन तंबाखू तयार करण्याचे पॅकिंग, लेबलिंग करून त्याची काळ्या रंगाची कार क्रमांक एम एच दोन सी व्ही शून्य सहा त्रेपन्नमध्ये भरून विक्री करणार आहेत. त्यांनी या ठिकाणी कारवाई करण्याचे तोंडी आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक सोपान गोरे, मुख्य हवालदार दत्तात्रय गव्हाणे, अतुल लोटके, संतोष लोढे, पोलीस नाईक संदीप चव्हाण, संभाजी कोतकर यांचे पथक, अन्न व औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी प्रदीप पवार यांच्यासह कारवाईसाठी सदर ठिकाणी सायंकाळी पाच वाजता छापा टाकला असता तेथे तीन व्यक्ती राज्यामध्ये बंदी असलेला आणि शरीरासाठी घातक असलेला पानमसाला व सुगंधित तंबाखूचे उत्पादन विमल बँड नावाने बनावट पॅकिंग करताना दिसून आले. कंपनीची पाहणी केली असता तेथे बनावट गुटखा बनवण्याचे साहित्य मिळून आले. या प्रकरणी मुख्य हवालदार गणेश भिंगारदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुळातच महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी आहे, त्यातच बनावट गुटखा पकडल्यानं गुटखा खाणाऱ्या शौकीनामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. बहुतांश तरुण गुटख्याच्या आहारी गेल्यामुळे कॅन्सरसारख्या भयानक आजाराला सामोरे जात आहेत. यामध्ये महिलांचा देखील समावेश आहे. अन्न आणि औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने वारंवार कारवाई करून या कृत्यांचा बिमोड केला पाहिजे, हीच एक अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
आज अठ्ठावीस पाच चोवीस रोजी अन्न औषध प्रशासन अहमदनगर आणि स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना गुप्त माहिती मिळाली की M I D C Shrirampur Khandala अ, असे गुप्त माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या ठिकाणी छापा मारला. तर अ, त्या ठिकाणी एकंदरीत अ, अ, विमल नावाच्या ब्रँडनं बनावट पान मसाला आणि सुगंधित तंबाखूचे उत्पादन आणि पॅकिंग सुरू असल्याचं आढळलं. सदर ठिकाणी आपण तिथं छापा मारल्यानंतर आपल्याला एकूण बावीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये जो आहे दोन लाख अंदाजे दोन लाख रुपये किमतीचा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा म्हणजे पान मसाला आणि सुगंधित तंबाखू आणि साधारणतः आठ लाख रुपये किंमत अंदाजे असलेली एक होंडा सिटी काळ्या रंगाची गाडी आहे आणि इतर मशिनरी असा एकूण बावीस लाख रुपये साठा आपण जप्त केला.
एकंदरीत किती आरोपी यात अटक करण्यात आलेले आहेत आणि म्हणजे पुढील कसं त्याचं आहे?
त्या ठिकाणी जे कार्यरत आरोपी होते किंवा जे पॅकिंग करताना आम्हाला आढळले ते तीन व्यक्तींना इस्मांना आपण अटक करून म्हणजे पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे आणि इतरही जे आरोपीचा तपास जो आहे पोलीस त्या अनुषंगाने पुढील तपास करत आहे.
सदर आरोपींविरुद्ध कोणकोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल?
I P सीचे जे आहेत एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चारशे वीस आणि अन्न सुरक्षा मान्य कायद्याअंतर्गत जे कलम एकोणसाठ आहे शिक्षापात्र कलम त्यानुसार गुन्हा दाखल.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.